काळी मिरीचे फायदे. तुम्हाला निरोगी राहायचं असेल तर याशिवाय पर्याय नाहीच. काळी मिरीचे हे फायदे ऐकून थक्क व्हाल. काळी मिरी आपण लहानपणापासून ऐकत आलो आहोत. आपल्या घरातील स्वयंपाकघरात हमखास वापरला जाणारा हा पदार्थ. आपल्याकडे देवाच्या पूजेतही या मसाल्याला मान आहे. याचे आयुर्वेदात अनेक फायदे आहेत. केवळ भारतातच नाही तर जगभरात या पदार्थात वापरला जातो. काही व्हिडिओमध्ये तर लोक अंडा, ऑमलेट आणि वेगवेगळ्या पदार्थावर फक्त काळी मिरी टाकून खातात, कारण त्यांना या पदार्थाचे अनेक फायदे माहिती आहेत. त्यामुळेच यांचे सेवन परदेशात जास्त होते. आरोग्याचा विचार केला तर तुम्हाला निरोगी राहायचं असेल तर काळी मिरी खाल्ल्याशिवाय पर्याय नाहीच. नंबर 1, काळी मिरी शक्तिशाली अँटीऑक्सिडंटची खाण मानली जाऊ शकते. मिरीमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स फ्री रॅडिकलचे हानिकारक प्रभाव शरीरात पोहोचल्यापासून रोखतात. हेल्थलाईनच्या अहवालानुसार प्रदूषण, सिगारेटचा धूर आणि सूर्यकिरण यासारख्या गोष्टीमुळे फ्री रॅडिकल्स तयार होतात, ज्यामुळे शरीरात जळजळ, ॲलर्जी होऊ शकते आणि हृदयरोग आणि कर्करोगासारख्या घातक आजारांचा धोका वाढू शकतो. काळ्या मिरीमध्ये असलेले पायपरीन शरीराला या मुक्त रॅडिकल्सपासून वाचवते आणि लोकांना निरोगी ठेवण्यास मदत करते. नंबर 2, काळी मिरी आपल्या शरीरातील वाढती सूज कमी करण्यासाठी प्रभावी आहे. शरीराच्या वेगवेगळ्या भागामध्ये अनेकदा सूज चढते, त्यामुळे संधिवात, हृदयविकार आणि मधुमेह होऊ शकतो. काळ्या मिरीमध्ये असलेले संयुगे शरीरातील जळजळ कमी करण्यास मदत करतात. यामुळे ॲलर्जी, दमा, संधिवात यासह अनेक आजारांचा धोका कमी होऊ शकतो. यामुळे मोसमी ॲलर्जीपासूनही मोठ्या प्रमाणात आराम मिळतो. नंबर 3, काळी मिरी आपल्या मेंदूसाठी खूप फायदेशीर मानली जाते. NMAच्या अभ्यासातून असे दिसून आले आहे की काळी मिरीमध्ये असलेले पायपरीन मेंदूचे कार्य सुधारते. विशेषतः ज्या लोकांना अल्झायमर आणि पार्किन्सन्स सारख्या समस्या आहेत त्यांना काळी मिरी खाल्ल्याने मोठ्या प्रमाणात आराम मिळतो. काळी मिरी स्मरणशक्ती सुधारते. जर तुम्हाला तुमची स्मरणशक्ती तीक्ष्ण करायची असेल तर तुम्ही ठराविक मर्यादेत काळी मिरी खाऊ शकता. यामुळे तुमची स्मृती दीर्घकाळ तीक्ष्ण ठेवता येते. नंबर 4, अनेक अभ्यासातून असे दिसून आले आहे की काळी मिरीमध्ये असलेले पायपरीन अँटीऑक्सिडंट्स रक्तातील साखरेचे चयापचय सुधारू शकते. काळी मिरी खाल्ल्याने मधुमेही रुग्णांना रक्तातील साखर नियंत्रणात ठेवता येते. दुसऱ्या अभ्यासात 86 लोकांना 8 दिवसासाठी पायपरीन आणि इतर संयुगे असलेली पूरक आहार देण्यात आली, ज्यामुळे त्याच्या शरीराची इन्सुलिन संवेदनशीलता लक्षणीयरित्या सुधारली. इन्सुलिन संवेदनशीलता सुधारल्यामुळे साखरेची पातळी नियंत्रित राहते. तथापि या संदर्भात अजून संशोधनाची गरज आहे. नंबर 5, काळी मिरी खाल्ल्याने कर्करोगाचा धोका कमी होतो. वास्तविक काळी मिरीमध्ये सक्रिय कंपाऊंड असते जे कर्करोगाच्या पेशीची प्रतिकृती कमी करू शकते. यामुळे कर्करोग टाळण्यास मदत होऊ शकते. याशिवाय काळ्या मिरीमध्ये कोलेस्ट्रॉल कमी करणारे गुणधर्म देखील असतात. वाढलेल्या कोलेस्ट्रॉलच्या समस्येने त्रस्त असलेल्यांनी काळी मिरी खावी, मात्र यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. नंबर 6, वजन कमी करण्यासाठी काळी मिरी खाण्याचे फायदे होऊ शकतात. काही आठवडे काळी मिरी असलेले पदार्थाचे सेवन केले तर शरीरातील नको असलेली चरबी वितळते. काळी मिरीच्या सेवनाने शरीराचे वजन थोडे कमी होऊ शकते. हे सर्व केवळ काळी मिरीमध्ये असलेल्या पायपरीन आणि अँटी ओबेसिटी प्रभावामुळे शक्य आहे. त्यामुळे काळी मिरीमधील औषधी गुणधर्मामुळे वजन कमी होते असे म्हणता येईल. नंबर 7, ज्यांना धूम्रपान सोडायचे आहे त्यांच्यासाठी काळी मिरी वापरणे उपयुक्त ठरू शकते. एका अभ्यासातून असे दिसून आले आहे की काळी मिरी पावडरची वाफ घेतल्याने धूम्रपान करण्याची इच्छा हळूहळू नियंत्रित केली जाऊ शकते. नंबर 8, काळी मिरी त्वचेसाठीही फायदेशीर ठरू शकते. वास्तविक काळी मिरी वापरून बनवलेल्या तेलांमध्ये अँटीऑक्सिडंट्स गुणधर्म असतात, ज्यामुळे त्वचा निरोगी राहण्यास मदत होते. याशिवाय ते चेहऱ्यावरील सुरकुत्या घालण्याचेही काम करते. चेहऱ्याला विद्रूप करणारे मुरूम आणि काळे डागही यामुळे कमी होतात. मित्रांनो, काळी मिरीचे फायदे तुम्हाला कसे वाटले प्लीज कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करू शकता आणि आमच्या Marathi Health Facts या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.